श्रुती सागर.
श्रुती सागर वळंजू.
ओनली श्रुती. हां.
आणि जर तुमकाही आमच्या खानावळीत जेवचा असात तर लवकर लवकर आमच्या खानावळीक भेट द्यावा.
माझगाव डॉक Bhaucha Dhakka. घेतलं.
आज काय खाणार?
सगळ्यात महत्वाचा इंग्रेडियंट.
नमस्कार, गुड मॉर्निंग. तर सकाळचे सात वाजतात आणि आम्ही जातो, काय जातो तर सागरच सांगतील. सागर काय जातो?
प्रिन्सेस डॉक माझगाव डॉक Bhaucha Dhakka.
कारण आज आमच्याकडे गेस्ट येवचे असत, मग त्यांचे <laughs> आता सांगणार होतं की त्यांची रिक्वायरमेंट
माशी.
तेंका ना मासे खावचे असत आणि तेंका मालवणी कढी खावची आसा, म्हणजे करी, म्हणजे कढी नाही म्हणा, आमच्याकडे माशाचं सार म्हणतात. तर सकाळीच उठलं, काल जरा रात्री झोपाक लेटच झाला, सगळं आवरत होतं आणि हे पण काम करीत बसले होते, त्यामुळे आमका सहा वाजता उठून निघायचा होता, पण <laughs> सात वाजले हयच आमका.
सात वाजले हय.
तर आम्ही आता जातो. तर आता डायरेक्ट भेटूया आपण फिश मार्केटला. आम्ही आता पोहोचलो फिश मार्केटला. आता बघू कोणकोणते मासे मिळतात. खूप गर्दी असा.
मोरान घे गाडी.
आम्ही आता पोहोचलो तर हैनाच खूप गर्दी दिसता. गर्दी बघूनच माका असं वाटतं की जाऊ नये, कारण कालपासून ना आमच्याकडे भरपूर पाऊस, सगळीकडे चिखल झालो असा.
एवढीचीच मोठी आहे, मोठ्या मोठ्या
हो, ते हजार हजार बारा बाराशेला दिलं. जिवंत माल आहे, एक नंबर माल आहे.
घेतलं.
आज काय खाणार?
इकडे भेटत काय? आम्ही तिकडून आलो पण नाही दिसली. ओ भाई, माझ्या उंची एवढी हा काय?
तुझ्या हाय एवढी आली. शोध मांदिली खय गावता.
मग बांगडे घेऊया सारा.
नको. खय गेला या.
आम्ही आता मासे घेऊन चाललो घरात. तरी किती वेळ फिरलो? अर्ध एक तास आम्ही फिर फिर फिरलो, एक तासभर. घेतल्यात मासे. आता घरात जाऊन मोठो टास्क असा. नको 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 माका.
तर इथे आता हत्यारं तयार आहेत. काढा माल बाहेर काढा, असली माल.
काढतय काढतय. आ ह्यो असली माल असा बाबा, लाखाचो माल. ओके, तर मी तुमका आता दाखवते काय काय आणलंय. ओके, ह्या घेताना एक ना किस्सो झालो <laughs> तर तो मी तुमका आता सांगतोय. हिना सुरमई घेत होतो, तर तिनं सांगितलं की पंधराशे रुपये पंधराशे रुपये म्हणून सांगत होती आणि तेराशे रुपये देत होती ती. तर मी म्हणजे भाव केलाय, बार्गेनिंग केलंय आणि थोडीशी कमी घेतलंय. तर एक माणूस इलो आणि विचारता कितीला कितीला, तर मी कशात सांगू ना, बरोबर की ना.
आपला काय रेट ठरलो होता तो सांग.
हां, आपलं ठरलं होतं अकराशे रुपये.
हम्म.
तर त्यांना त्यांना सांडाव तसा पाठसून जाताना ना ऐकलंय आणि मग विचारतं किती रुपये किती रुपये. मी असा केलं तर मी म्हटलं हे, तर मग मी म्हटलं चल सांगूया, म्हटलं पंधराशे रुपयाचे तेराशे देता, मी आपलं सांगितलं. तर ह्यो माका ना नुसतं असं असं करता, म्हणजे त्याच्या खांदाक ना अशी पिशवी होती, ती पिशवी ना हात असं करता, ती पिशवी माका लागता.
मी आपलं बघतोय त्याच्याकडे, असं काय करता. तर मागा तो फुटफुटाक लागलो, भाव कर भाव कर, किती सांग हे कर. आणि मी हा
ना त्याका ऐकायचा होता की आपल्या कितीन दिला तिनं.
हा असा ऐकायचा होता. आणि मी सांगूक नाही, मी कशा माझा खरा सांगू बरोबर की नाही. तिनं माका म्हणून कमी करून दिले ना, तुम्ही बार्गेनिंग करा आणि तुम्ही घ्यावा ना, मी कशा तिचे गाई खा. माका काहीतरी फुटफुटत गेलो, काहीतरी बडबडलो माका. <laughs> रे देवा म्हटला, तर मी काय करू, माझं काय आता आहे सागर चूक.
काय ना त्यांना बायकांची जागा चालवलंय.
<laughs> अरे काय अगदी असं विषय घेऊन मग पाठसून ढकलता माका. मी म्हटलं कोण ढकलता रे, माका काय कळता, मी पहिल्यांदाच गेले असं मार्केटमध्ये. <laughs> जोक रे बाबा जोक.
बरी आहे ना.
हम्म. चला आता मस्त की धुतलं आणि ते काला लसूण पेस्ट, मीठ मसालो
थांब आता दुसरो आयटम काढ बाहेर, एकदम काय तर करू की.
होय ना, ठीक.
बाजू ठेव.
तुम्ही बाजूक चला. आता दुसरा माझा फेवरेट कोलंबी. कोलंबी सोलून तर दिल्या ना, पण आता मेन टास्क असा, ते सोलून देतात, त्याच्यातले हे दोर असतात ना, तर ते साफ करून काढून देणार ना, ते आपल्याकच करू वय. हे हो बघा निघतात, हा पटकन येतात हे बघा.
पण ठीक आहे, ताजी असली की असे निघतात धागे बरोबर.
तर हे काढूच.
तर कोळंबी ताजी की नाही हा ओळखूक बरी लगेच.
हम्म हा तर आता हो, तर आता इतक्या सगळ्यातले पन्नास रुपये घेतल्या ना सोलूक, फक्त वरची कावडा काढूक.
थांब पेपर घे, पेपरावर ठेव.
पण हम्म पण आता माका डबल काम असा, त्याच्यातले सगळे धागे दोरे काढूक होय.
होती भरपूर होती त्याच्यामुळे त्यांना घेतलं. हम्म
त्याच्यानंतर येता ती पण माझी फेवरेट आहे.
तो साराचो आयटम
माका सौंदाळे आवडतात, पण सौंदाळे हय खय दिसले नाही अजिबात माका.
मुंबईत नाही गावत.
हा सौंदाळ्याचा किंवा बांगड्याचा सार बरा होता.
मांदेरीचो किस्सो सांग.
<laughs> अजिबात नाही सांगायचंय, नको ना.
<laughs> सांग की सांग, कसे गाळी खाला त्या म्हातारीचे ते सांग.
गाळी मग आता तू मला सांग, पन्नास रुपयाक इतको, शंभर रुपयाक इतको वाटो लावला ना.
ना दोनशे लावले ना तो मोठो, म्हणजे दोन देत होती ती, कमीत कमी शंभर.
ना शंभराक. हा हा तर मी म्हटलं का की एवढे किती होयत, माका ती पन्नास वाट हो तुका दोनशे देतला असं.
पन्नास नाही वीस मागलाय ना, वीस रुपयाचो.
<laughs> घाबरव घाबरव नको.
म्हातारी म्हणता वीस रुपये, कमीत कमी शंभर होय तर घे
शंभर ना दोनशे रुपये म्हणून सांगितले माका तिनं.
ना. असोच ना कॅमेरो.
हम्म.
म्हातारी सांगितलं दोनशेचे लावलंय मी, शंभर शंभर वाटे घेत तर एकत्र घे, दोनशेचे वीस रुपयाचे मागतं ठेव जा तिकडे. वीस रुपयाचे मागू गेले सकाळी सकाळी काय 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 बडबडली बरंच म्हातारी का. मी हसत होते पाठी उभं राहून, म्हटलं का असाच व्हाय म्हटलं, नाहीतरी घरात किरकिर करता अशी म्हातारीन बरोबर किरकिर गेल्या काय ती.
चल वीस रुपयाचा मागू गेला.
अरे गम आता तिनं शंभर रुपये म्हणून माका सांगितले. त्या म्हातारे काय
बरा गेला होलसेलरकडे. मीच म्हणजे मीच पाठवलं, जा तिका विचार म्हणून.
<laughs> तुमका वीस रुपये ऐका किला, मी दोनशे रुपये म्हटलेले.
हम्म, होय दोनशे रुपये.
असे बाबा तुम्ही असले किस्से सांगूचे नसतात. हय आला लसणीच्या पेस्टची तयारी हा. आता ह्या माका सगळा धुवून साफ स्वच्छ करून माका
साफ स्वच्छ करून घे. कोळंबीचे धागे दोरे कसे काढतात आपण दाखवतो का? थांब थांब.
हो दाखवले ना. आमचे सागर ना कायम कोळंबीच घेऊन येतात. त्यांका कोळंबी फ्राय आणि मी ना गरम मसाल्याचा म्हणजे असं वाटपाचा ना मस्त करतोय असा. तर त्या सागरला खूप आवडता. खाऊक बरी वाटतं पण साफ करूक बघा किती कष्ट असत, किती वेळ असा. चला आता काम करूक यावा. आता मी सागराक कामाक लावतले. हे बघा प्रत्येकातलं असं धा दोरो काढूचो असा. हे बघा
हम्म
आतडा असता काय त्यांचा.
हम्म
चला साफ करू केव्हा.
दोन झाली.
हम्म
चल.
तू कॅमेरा सेट करून होईपर्यंत माझी झाली. याक मात्र बरा असा. सागर माका हेल्प करतात.
हा, म्हणून नवरो पण कोकणातलंच होय बाबा, सगळा माहिती असता.
खराच खराच कोकणातले पोर तसे बरे प्रेमळ.
<laughs>
कोकणातलं केलं semi Konkan, semi semi Konkan नाही sorry, semi semi boy.
Semi Konkan, semi semi English, semi boy, semi boy का असा काय हो?
अरे म्हणजे माका असं म्हणायचं असा नादड कोकणातलो नादड मुंबईचो, याक तंगाड कोकणात याक तंगाड मुंबईत.
<laughs>
असंच काय हो बोलतय मी, व्हावतय व्हायचं.
काय तुमची भाषा
आमची भाषा लय भारी आहे. आमची भाषा सगळ्यांका आवडतं. काय रे दोन दोन मिनिटांनी हात धुवचे नसतं.
काय ना. माईक बघलं मागच्या एक बडबड बडबड बडबडलंय काहीतरी भरपूर काय काय, मग काय माईकच बंद. आणि परत ऍक्टिंग करू काय आपल्या घ्या ना.
चला पटापट पटापट आता साफ करून घेतोय. आणि आला
असे ना सुरमईचे चार भाग दिसाक होय. कधी कधी हॉटेलमध्ये गेल्यावर बघा सुरमई म्हणून अख्ख्या काय वेगळंच मासं देत होतो, हापूसो देतोस असो अक्कोच्या अक्को असता असं मासाचो लपडो.
हापुंचो हापुंचो असता.
सुरमईचे असे चार भाग असतात आणि चार भागात असे प्र-, प्रत्येकी, अं, गोल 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 प्रत्येका वेगवेगळे गोल असतात असे.
हम्म. खपवतात त्या सुरमईच्या नावाखाली दुसरो मासो.
काय दिसतं हापूस असंच दिसता पण एवढं असं थोटको असतं.
टुना माशासारखो.
टुना, त्याका टुना म्हणत असतील कदाचित, आपल्याला माहित नाही.
हा तसोच दिसता तो.
हम्म. हे हिरव्या काढून टाक,
होय तर दिसत नाही काढलेला. हा
दिसतं सांगतं माहिती देतं का टोमण्यात बोलतं समजत नाही मला.
<laughs> तुका सांगता.
दिसत नाही काढलेला.
<laughs> अरे आमची मालवणी भाषाच तशी असा, कळला? वाटता तुमका तसा, पण त्याच्यात आपुलकी आणि प्रेम असा, कळला?
हम्म.
अरे ह्या तुका सांगूची गरज पडता नाही.
आपण
हा बाहेरचो कोण असा तर ठीक हा.
बघ कसे मासे बघत तुझ्याकडे.
<laughs> खातलय मी आता त्यांका.
<laughs> बिफोर आणि आफ्टर.
काय अगदी
तर ही आहेत मांदेली, ही स्पेशल सारासाठी आणली आहेत. तर ॲक्च्युअली ना ह्याच्यात जास्त काय काढायचं नसतं, म्हणजे ही अशीच साराला टकली काढली की साराला ती टाकू शकतो. पण मला ना या जास्त असे धागे दोरे आवडत नाही, त्याच्यामुळे मी पूर्ण साफ करतो. त्याच्यामुळे बरेच जण येऊ शकतात नंतर, असा साफ करत नाही तसा साफ करत नाही, त्याच्यामुळं डिस्क्लेमर आधीच दिलं, मला आवडत नाही म्हणून मी सगळा साफ करून टाकतोय आणि चांगलं खाऊचं तेवढं भाग ठेवतोय.
वा. <laughs> तेका काय करला नसतं, इतको नको चिवळू.
नाही काहीतरी लागला, खलखलीत लागला मला, खलखलीत
हम्म, चला तोपर्यंत मी हय आला लसूण पेस्ट बनवून घेते. झालं काय?
झालंय बघ. ते मगाशी तुझ्याकडे बघत होते ना रागाने, असे टकलीच उडवून टाकले त्यांची, लय टवट बघी होते.
<laughs> बोडके केलं त्यांका.
हम्म.
आता मी सगळ्या आला लसूण पेस्ट लावून घेतलंय, एवढी लावून घेते. आणि ही थोडीशी असं ती मग थोडीशी फोडणीक टाकायची.
चला
थांब मसाले टाकूचे. आता मी मसालो म्हणजे फिश मसालो पण लावतले, जो आईन माका बनवून दिला ना. हे बघा,
स्पेशल मच्छी मसाला.
जो आईन माझ्या घरात बनवला ना, चमचो मोठो हा.
और स्पेशल मसालो.
ही आमची घरगुती हळद. आणि नंतर
तो हळदीन पिवळो झालो मासो,
<laughs>
लगीन लाव झाला,
आता येतला मीठ. तू मीठ टाकू नको हा.
हातच नाही लावणार बरं. आणि आता सगळ्यात महत्वाचा इंग्रेडियंट
काय
नाथ जल.
<laughs> उगाच कोणची तरी हे करू नको ऍड. नाच जल नाही आता, कोकम आगुळा तो <laughs> काय वाजता याचा. आता येणार कोकम
कोकम कोकम कोकम कोकम.
आगुळ. आ असा रंगीबेरंगी दिसा गोया बघ कसा
वा,
मस्त आंबट तिखट हो गया. आता आपण करणार मिक्स मिक्स.
सगळं कसं एक जीव करून घ्यायचंय. एवढे जीव मारलेत आम्ही आणि त्यांका आता एक जीव करतो. <laughs> फालतू जोक
आम्ही मारले नाहीत, आम्ही मारले नाहीत, आम्ही खातलो.
दुसऱ्यांनी मारले नाही भरपूर जीव. ह्यो एक जीव हा, त्या एक जीवाक आम्ही असे भरपूर त्याचे तुकडे केले अनेक जीव, आणि आता त्याका परत आम्ही मीठ मसाला लावून एक जीव करणार.
अनेक जीव केले, एक जीव करून.
तू तुझे स्वतःचे जोक बनव, माझे जोक रिपीट नाही करायचे.
मग अनेक जीव मी बोलले, तू काय बोलले? एक जीव आणि एक जीव.
हँग मशीन हँग झाली काहीच.
<laughs>
पण हे जे सगळं तुम्ही म्हणताय ना, हे असं उगाच येत नाही. ह्याच्यासाठी खूप मेहनत करावी लागते, खूप हाल सोसावे लागतात. ते हाल काय आहेत माहिती आहे का? हे बघा, फोडण्याचो भात, नाश्ता बिष्टा काय नाही, फोडण्याचो भात अजून बनवूचो असा.
मग हे बघा, लाईट जेवण खाऊचं असा, नाश्ता खाऊचो असा लाईट, कारण या दुपारी असा ना तर हेवी असा खूप.
हो, पण नाश्ता तरी चांगला.
बाजारात जावा आणि वडापाव घेऊन यावा. माझं एक कष्ट वाजलो नाश्तो बनवचो. काय लिहितंय सागर? Shruti Sagar Khanaval. Today special fish combination thali special rate
ह्याचे रेट अजून लिहायचे.
as per piece. Surmai thali, कोळंबी थाळी
ॲज पर पीस ना, ॲज पर पर्सन. कोण जेव घेतलो त्याच्यावर रेट ठरतले.
<laughs>
मित्र इले तर जरा जास्त रेट, पाहुणे इले तर जरा कमी रेट, तुझ्याकडचे कोण इले तर
कमी रेट.
आणि कमी रेट वाढवून देतो.
<laughs> कोळंबी थाळी, मांदेली थाळी, सुरमई फ्राय,
कोळंबी फ्राय,
कोळंबी फ्राय, मांदेली फ्राय,
बस एवढाच. माझी ती कॉम्बिनेशन थाळी देणार ना.
सोलकडी. अहो पल्ली बात होय बाबा, कोकणातली फेमस सोलकडी.
या लवकर निघाला ते. वा ओ भाई, असली मजा. Variety of fishes.
कोळंबी होत अजून.
हो, कोळंबी अजून आहे.
तिकडे चपाती करपू नको.
इकडे मी चपाती करतोय. फुगत नाही लय चपाती.
गपरव, तुका फुगू घेणत नाही ते सांग.
बायको फुगान बसत एवढा लय.
वाटलेला असला काहीतरी बोलणार.
ये ना.
ये ये, किती क्यूट. ये, काय पाहिजे तुला? काय देऊ? खाऊ देऊ?
होय मॅडम, पाहुणे येऊन बसले.
बसान दे.
चार पाच नाही, मोजूनच आहे केलं. एक दोन तीन चार पाच हे तर आहे बघ.
बघ, हे बघ, मग त्याला सारखं
कसं झालंय जेवण?
जेवू की सांगू? तुम्हीच बोलताय.
सांग सांग, नाही जेवलं तरी चालते.
आधी जेवते मग सांगते. हा कसा आहे रे?
काय
काय जा, कॅमेरा घेऊन बाहेर जा.
कशा
अरे ऐक तर काय बोलतोय तो. कशात का
काय काय आलं?
म्हणजे बोल रे.
भांडी बारीक असतो म्हणलं.
होय ना, बरं झालं तुम्ही छान ट्रेनिंग दिलात.
नाही बघितलं.
भला है बुरा है कैसा भी है, मेरा पती मेरा देवता है.
अनिस, काय पाहिजे? फोर पाम.
काय
फोर पाम.
गोड पान. हम्म. माकडला भांडी घासूक चाललो. मागाडला जाऊन जाऊन भांडी घासत. दरवेळी आमच्याकडे काय स्पेशल असला ना की सागर या फळावर ना लिहितात. रोज रोज welcome welcome काय लिहायचा, तर त्यांचा टाइम पण जात ना होतो. तर सागरनी हा लिहून काढल्यानी. <laughs> आज त्यांचे मित्र यायचे होते ना आणि इतकी मस्ती चालली होती. तर हे बघा असं लिहून ठेवल्यानी या सुरमई थाळी, कोळंबी थाळी, मांदेली सुरमई फ्राय. बघा,
अरे हॉटेलचं नाव सांग आपल्या.
अरे आमच्या हॉटेलचं नाव रवला घरा श्रुती सागर खानावळ. आणि टुडे स्पेशल होती फिश कॉम्बिनेशन थाळी. आणि इकडे रेट पण लिहिल्यानी होते असाच मज्जा म्हणून. आणि आता मी व्हिडिओ करते ना म्हणून ते पुसून टाकल्यानी. ही आमची स्पेशल थाळी होती जी आम्ही सगळ्यांना खपव
खपवलं का? त्यात सगळा होता, सुरमई होती, कोळंबी होती, मांदेली होती.
मी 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 असं का म्हटलंय सांग? अरे आमच्या खानावळीच्या दृष्टिकोनातून.
हम्म. आणि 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 एवढा सगळा होता
हो, जेवढा लिहिलेला असा ना होय तेवढा आम्ही आज बनवला होता.
आणि सगळा एका थाळीमध्ये दिला.
हा बघा आमच्या खानावळीत कोणाकोणाक Shruti Sagar Valanju.
Master chef Shruti Sagar, only Shruti. हा.
आणि जर तुमकाही आमच्या खानावळीत जेवचा असात तर माका कमेंट करून सांगा आणि लवकर लवकर आमच्या खानावळीक भेट द्यावा. <laughs> बाय बाय. खरंच खूप मस्त वाटला. आत्ता आम्ही फ्री झालो. तर माझा ब्लॉग कसं वाटलो नक्की सांगा, कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye.